काल रात्रीपासून यवतमाळ जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पावसाची सुरुवात झाली होती आणि सकाळपर्यंत पाऊस सुरू होता. पुसद तालुक्यामध्ये, दिग्रस तालुक्यामध्ये ढगफुटी सुद्धा त्या ठिकाणी झाली. अनेक गावाचे रहदारीचे रस्ते बंद झाले. मोठ्या प्रमाणावर नाल्याच्या आजूबाजूच्या शेती आणि नदीकाठच्या आजूबाजूच्या शेतीमध्ये पाणी सुद्धा त्या ठिकाणी गेलं आणि अतिवृष्टी मोठ्या प्रमाणावर झाल्यामुळं रेकॉर्ड ब्रेक पाणी या दोन तालुक्यामध्ये पडलं. यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचं शेतीचं नुकसान झालेलं आहे. अनेक घरामध्ये पावसाचं पाणी गेलेलं आहे. गरीब सामान्य झोपडपट्ट्यामध्ये सुद्धा पाणी गेलेलं आहे. माननीय आपल्या जिल्हाधिकारी कलेक्टर साहेबांसोबत सुद्धा चर्चा केली. त्यांना सुद्धा सांगितलं की त्वरित पंचनामे आमच्या शेतकरी बांधवाचे सुरू करावे. ज्या ज्या गावात पाणी गेलं, ज्या झोपडपट्ट्याचं नुकसान झालं, ज्या घरामध्ये पाणी गेलं त्यांचं सुद्धा नुकसान भरपाई जी काही झाली त्याचा सुद्धा सर्वे झाला पाहिजे. याचे सुद्धा आदेश माननीय कलेक्टरांना त्या ठिकाणी मी दिलेले आहे. पुसदचे SDO सोबत सुद्धा चर्चा झाली. त्यांना सुद्धा सांगण्यात आलं की पुसद भागामध्ये विशेष करून काळी दौलत खान या परिसरामध्ये शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. काळी दौलत परिसरामध्ये खास करून आमचे सोयाबीन पिकवणारे शेतकरी, कापूस पिकवणाऱ्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी गेलं, त्यांचं सुद्धा नुकसान झालं. त्यांचे सुद्धा पंचनामे आम्ही करू आणि माननीय मुख्यमंत्री यांच्यासोबत सुद्धा मी पत्रव्यवहार ईमेल करून त्या ठिकाणी मी आजच मेल केलेला आहे. त्यांना सुद्धा सांगितलं की अतिशय नुकसान यवतमाळ जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. भरीव अशी मदत आमच्या शेतकरी बांधवांना आणि शहरी भागामध्ये जे काही पाणी घुसलं त्यांना मदत मिळावी याच्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहे.
भाऊ, अनेक भागातले शेतकरी जे आहेत त्यांच्या मतानुसार काय आहे की जलसंधारणाची जी कामं झाली ते निकृष्ट झाल्यामुळं अनेक बंधारे फुटून त्यांच्या शेतीचं नुकसान होत आहे.
हो. नाही, ही वास्तविकता आहे. जलसंधारणाच्या कामं निकृष्ट झालेलेच आहे. आताच आमच्या एका वर्तमानपत्रात बातमी सुद्धा मी ऐकलेली आहे. विशेष करून जे उजाड गाव आहे, ज्या गावात कोणताही रहिवासी नाही, त्या उजाड गावामध्ये मोठ्या प्रमाणावर कामं झाले, त्याचं रिसर्च माहिती सुद्धा आपण मागितलेली आहे. आणि जे शासनाचा पैसा आहे तो चांगल्या कामी उपयोगी आला पाहिजे. प्रचंड रोष त्यामध्ये शेतकरी बांधवाचा आहे, अनेक लोकांचा सुद्धा आहे. अनेक अधिकारी सुद्धा या ठिकाणी मला येऊन सांगून राहिले की याच्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार आहे, प्रचंड मोठ्या प्रमाणावर तफावत आहे. इस्टिमेट जे झाले वेगवेगळ्या माध्यमातून त्याची माहिती सुद्धा आपण मागितलेली आहे. आमचं म्हणणं कोणाच्या वैयक्तिक विरोधात राहण्यापेक्षा शासनाच्या पैशाचा उपयोग योग्य दिशेने झाला पाहिजे ही आमची मागणी आहे. जर अशाच प्रकारचा प्रचंड भ्रष्टाचार चालत राहिला, आताच काल परवा तुम्ही सांगितलं की 2,500 कोटीचा बजेट असताना 8,000 कोटीचे टेंडर त्या ठिकाणी प्रमा देण्यात आलेलं आहे. जर एवढी तफावत असली तर हे अनेक ठेकेदार याच्यामध्ये मरून जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांना जे नवीन ठेकेदार तयार झालेले आहे, विशेष करून यवतमाळ जिल्ह्यामध्ये दिग्रस तालुक्यामध्ये नवीन नवीन ठेकेदार तयार झाले, जे व्यापारी आहेत ते ठेकेदारी करून राहिले. त्यांना असं वाटतं की या ठेकेदारीत खूप पैसे आहे, खूप कमिशन पैसा मिळते, म्हणून ते सुद्धा नवीन नवीन ठेकेदार तयार झालेले आहे. दुसऱ्या ठेकेदाराच्या नावावर ही व्यापारी मंडळी सुद्धा आता काम करायला लागलेली आहे. अशा प्रकारचं चित्र यवतमाळ जिल्ह्यामध्ये निर्माण झालेलं आहे. हे प्रमा जे काही 8,000 कोटीचे दिलेले आहे, याच्या बाबतीत सुद्धा आम्ही माहिती निश्चित प्रकारे या ठिकाणी.